हा व्हिडिओ जालना जिल्ह्याचा असल्याचं बोललं जात आहे. यात सिर तन से जुदाच्या घोषणा खुलेआम दिल्या जात आहेत. यावरून सर्वत्र संतापाची लाट असून कारवाईची मागणी होतीये. लोकप्रतिनिधी यावर गप्प का असा सवाल उपस्थित होत असतानाच आता बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांचं एक पत्र व्हायरल होतंय. बजरंग सोनवणे यांनी मोहम्मद पैगंबर साहब यांच्याविषयी वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराजांवर कायदेशीर कार्यवाही करावी असं लेखी पत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलंय. त्यांचं हे पत्र समाज माध्यमांवर व्हायरल होतंय. त्यावर आता राज्यातील वातावरण बिघडवत हिंदूंना उघडपणे धमकावत सर तन से जुदा अशा घोषणा देत धुडगूस घालणाऱ्या जिहाद्यांचा साधा निषेध तुम्हाला करता येत नाही का? असेच एखादं पत्र उरणच्या यशस्वी शिंदेंची हत्या करणाऱ्या दाऊद शेखच्या विरोधात किंवा श्रद्धा वालकरचे पस्तीस तुकडे करणाऱ्या त्या आफताबच्या विरोधात लिहायची तुमची हिंमत झाली नाही का? कर्नाटकात गणपती बाप्पाला अटक करण्याचा प्रकार घडला, एवढंच कशाला, बाप्पाच्या मिरवणुकांवर हल्ले झाले, मूर्तीची विटंबना झाली, त्यावर साधं भाष्य नाही. याबाबत कधी पत्र लिहिणार असा सवाल सोनवणे यांना उपस्थित केला जातोय. काही मतांसाठी लाचारी खपवून घेतली जाणार नाही असा इशारा देखील देण्यात आलाय.